तोड ना, खाली ठेव, खाली एक एक साईड ठेवून पाय देतो. इथपर्यंत एक ब्लॉक बघायचा, ब्लॉक नाही तर शिड्या, नाही तर तुम्हाला जसं जे अवेलेबल आहे ते इथं. आपल्या इथं तर पायऱ्या अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आपण पाईपास मारतो इन आउट वर्कआउट. तर इन आउट म्हणजे कसा, त्याच्या दोन प्रकार येते. चल, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस challenge चा तीनशे अठ्ठेचाळीसवा दिवस आहे. तर चला, आज थोडंसं लव उशीर निघलो, कारण की सहा वाजले आता. चल, धन्यवाद चाचा. चला, ग्राउंडच्या आतमध्ये आलो आता. तर चला, आता ग्राउंडकडे आलो आज आपण. तर पहिले तर दिवसांदिवस थंडी वाढत चालली. मागं वारं सुटलं होतं, कमी झाली ती, परत वाढली. तर चला, पहिले तयारी करू, मग फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, वॉर्मअप करू. सॉरी, कर पोच.
काय ते माहिती तुम्हाला.
शॉर्ट घातली का? सहा वाजताच घरून निघलो होतो. दरवेळेस आपण लवकर निघतो, त्यामुळे अंधार आता उजेड पडला थोडासा. नाही तर आपण उन्हाळ्यात येत होतो तर साडेपाचलाच उजेड पडायचा आषाढ ह्याच्यावरून थोडासा उजेड. आता साडेसहा झाले तरी अंधारच राहतो. जानेवारी महिन्यात गेलतो आपण, जानेवारी का फेब्रुवारी महिन्यात गेलतो, फेब्रुवारी महिन्यात गेलतो आपण. तेव्हा पोहलो होतो आपण डब्यात का रे,
किती मोठं पाणी होतं.
काळं दिसायचं पाणी ते.
वाटायचं काम होते मला काय वाटायचं.
तर चला, पहिले आता वॉर्मअप करू, मग जॉगिंग, मग आजचा वर्कआउट काय आहे तर ते करू. चला, आजचा वर्कआउट असा आहे की ज्याने रनिंगमध्ये बेनिफिट होतो आपल्याला. तर आणि रनिंग आपली रनिंग करताना जे म्हणजे स्टाईल लागते रनिंग करताना ती सगळी परफेक्ट होती. तर तो कोणता वर्कआउट आहे तर आपण वॉर्मअप आणि जॉगिंगच्या नंतर बघू. चला,
केरळचा का कर्नाटकचा माणूस ब्लॉग्स. पूजेच्या टायमाला हात पाहिला ते काय म्हणजे हात तिची फेवरेट ती लाल.
तर चला, वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करायचं, जॉगिंग करायची आपल्याला. आपण सात ते आठ राऊंड आता जॉगिंग करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. कारण की जॉगिंग केले ना लेग फ्री होऊन जाते आपले. पहिले कसं जॉगिंग करायला जागा नव्हती, आता आहे. आता करण सर आले, काल लेट झाले ते. तर चला करा आपण. तर चला, काल किती वाजता आला?
काल अकरा
कसं?
अकरा वाजता आलो, डबल चारला गेलो. अजून गाडी सुटलेली नाही ती. म्हणजे समोरच्या लोकांना पैसे मारून दिले आम्हाला. आज डबल जायचंय दहा अकराला. बत्तीस हजाराचा लफडा आहे.
तर चला आता काय करू, जॉगिंग करू.
तर चला, आपण काय केलं, बॉडी गरम होण्यासाठी सात ते आठ राऊंड मारले आपण. ह्याने काय होतं, आता शंभर टक्के बॉडी गरम झाली आपली. तेवढं हे रनिंग झालं, बसायचं नाही. आता आपण वॉकिंग केली थोडीशी, मग नंतर सांगू राहिलो. तर आता काय करू, आजचा वर्कआउट आहे आपला in out workout. In out म्हणजे लॅडरमधला इन आउट वर्कआउट आपला. ह्याने काय होतं, पायाची स्टेप सारखी बढती आणि आपला स्टॅमिना वाढतो. तो ह्यो बिगनर असले ना त्यांना सांगतो, त्यांनी हा कसा मारायचा, रेग्युलर वाल्याला तर माहीतच आहे, रेग्युलरवर आपण ॲड करू याच्यात. तर चला तर चला आता काय करू, इन आउट वर्कआउट मारू. इन आउट वर्कआउट आपण या इथंच मारणार आहे, कारण की खाली एवढं हे नाही, खाली मारायचा जमन का नाही. तर चला, तर ठीक आहे, आपण ह्याच्याच मारू सेट सेट कमी कमी सेट मारू आपण, ह्याच्याच मारू आपण. चल ठीक आहे ना, स्किपिंग काढ आपली. थंडीने पुरा हात जाम झालेले. सीन बघा इथं आपला कसा आहे, नॅचरल सीन भेटतो. आणि सकाळ सकाळ सूर्य इथूनच समोरच येतो आपण वर्कआउट करता करता. ते सगळ्यात मेन गोष्ट आहे, पहिले सूर्याची किरण आपल्या अंगावर पडते लगेच. तर चला, कुठं टाकतो, हे टाका सर, डबल टाकणार सिंगल टाकणार
दिसल का?
दिसते.
तर इन आउट वर्कआउट कसं करायचं आपण माहिती का? पहिली गोष्ट in in out out, in in out out. पाय मागे जास्त घ्यायचा रनिंग मध्ये, असं म्हणजे बॉडी अप्पर बॉडी एकाच लेवलला ठेवायची, फक्त पाय मागे पुढे घ्यायचे. याने काय होतं, आपण जेव्हा रनिंगला पाय टाकतो तो एक सारखी स्टेप पडती, हाताची पोझिशन सेम राहते आपली. तर मग याच्या आणि रनिंग करताना जी बॉडी बॅलन्स राहतं लागतं ना, सेम सेम तसं ओके राहतं. त्याच्यामुळे हा वर्कआउट हप्त्यातून एकदा तरी करा तुम्ही. रनिंग प्लस हे करता येईल, स्टॅमिना वाढतो. सेम रनिंग केल्यासारखंच आहे. एक तर रनिंग करा नाही तर हे करा. इतके दिवस आपण रनिंग बंद होती तर आपण हाच वर्कआउट करायचो, तर एक लेवल होऊन जाते. तर चला.
तर इन आउट वर्कआउट आपण चार चार सेट मारले, याचे इन आउटचे चार सेट आणि लेग शफलचे चार सेट, हे चार चार सेट मारले. याने काय होतं तुम्हाला सांगितलं, पायामध्ये पॉवर होती, पाय सरळ पडते. रनिंगला जी जशी मुवमेंट लागते सेम तशी मुवमेंट ह्याने होतो. आणि रनिंगने जसा स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो तसा ह्याच वर्कआउटने इम्प्रूव्ह होतो. सेम रनिंग, फक्त ही जागेवर रनिंग आहे आणि ती आपण रनिंगमध्ये रनिंग आहे. तर चला आपण काय बेसिकवाला इन आउट वर्कआउट बघितला, आता आपण स्टेपवाला इन आउट वर्कआउट बघू. तर चला इकडे स्टेप म्हणजे असा इथपर्यंत एक ब्लॉक बघायचा, ब्लॉक नाही तर शिड्या, नाही तर तुम्हाला जसं जे अवेलेबल आहे ते इथं आपल्या इथं तर पायऱ्या अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आपण पाईपाच मारतो इन आउट वर्कआउट. तर इन आउट म्हणजे कसं, त्याच्या दोन प्रकार येते. आपण सेम असं दोन्ही पाय वरती घ्यायचे आणि दोन्ही पाय खाली घ्यायचे, आणि दुसरा कसा फक्त टच करायचा. हे दोन वर्कआउट आहे. तर चला बघू आपण.
तर हा आपण ब्लॉकवर मारायचा इन आउट वर्कआउट. ह्याने फक्त काय पाय एकदम स्लो मध्ये टाकायचे. जर तुम्ही जर फटका जोरात पादळला तर तुम्हाला तुमचं हे शिन दुखू शकतं किंवा तुमची टाच दुखू शकते. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू आपण. चला आता काय करू, उरलेला वर्कआउट आपला स्किपिंग उरल्या. तर चला स्किपिंग वर्कआउट आहे. काल आपण सपाटे मारले, आज स्किपिंग मारू आपण. तर चला स्किपिंग मारू आता.
तर चला, स्किपिंग झाले कंप्लीट. पाच सेट मारले आपण शंभर शंभर दीडशे दीडशेचे मिक्सअप करून. तर स्किपिंग मारणं जरुरी आहे, कारण की स्टॅमिना वाढतो, लेग पॉवर वाढते, स्पार्कपणा वाढतो या याने. तर चला, एक दिवस आड आपण स्किपिंग मारतो किंवा सपाटी मारतो, हे रेग्युलरमध्ये कंटिन्यू तेच चालू आहे आपलं. तर चला, आजचा वर्कआउट झाला संपला. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चला
थोडं वर यायला टप्पर ऊस आहे.
तू तोड तोड ना, खाली ठेव, खाली एक एक साईड ठेवून पाय देतो. तर चला, आपण ते वर्कआउट झाल्यावर
डाईट.
आपलं नाही नाही ते असतं ना, काय म्हणतात, शु एनर्जी बार.
एनर्जी. हा, एनर्जी.
तर हे एनर्जी बार आहे आपला. <laughs> तर चला, आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर चला, आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. आता काय सामान पण किती आहे आपलं. आणि ते सिटीत एक ग्रुप आहे सायकल रायडिंगचा.
हा.
दोन तीन दिवस सायकल कंटिन्यू जाते, चाळीस पन्नास जण असते एका मागे. इथून मुक्काम तिथं, तिथून मुक्काम तिथं. आपल्या गावाकडे जायचं एकदा त्यांना.
असं काहीतरी सांग. स्लो संपले होते. चिटकला काय? मला वाटलं चिटकला काय. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट challenge सोबत. बाय.